नंदुरबार जिल्ह्यातील सातपुड्यात राहणाऱ्या आदिवासी लोकांचा मुख्य व्यवसाय म्हणजे शेती. शेतीसोबतच इतर व्यवसायही ती लोकं करत असतात. त्यातीलच एक व्यवसाय म्हणजे उन्हाळ्यात आंब्यापासून आमसूल बनवणे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी या गावातील आदिवासी लोक मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय करतात. गेल्या अनेक वर्षांपासून या व्यवसायाला बऱ्यापैकी प्रोत्साहन मिळत आहे. पण यावर्षी अवकाळी पावसामुळे आंब्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आणि त्याचे परिणाम या आदिवासींच्या आमसूल व्यवसायावर झाले.
नमस्कार, मी Sumitra Vasave, बाईमाणूस रिपोर्टर, नंदुरबार. आज मी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील सातपुडा पर्वतात असलेलं मोलगी या गावात आहे. मोलगी हे गाव आमचूलचं मोठं बाजारपेठ आहे, सातपुड्यामध्ये प्रसिद्ध आहे. इथला जो आंबा आहे विशिष्ट प्रकारचा आहे आणि त्या आंब्याचं कैऱ्यांचं, कच्च्या कैऱ्यांचं आमसूल बनवली जाते आणि तीच बाजारपेठमध्ये विकली जाते. तर इथला आदिवासी जो समाज आहे कशा पद्धतीनं आमसूल जे आहेत ते कशा पद्धतीनं करतो आणि बाजारपेठेत कशा पद्धतीनं घेऊन जाण्याचं करतो ते आपण बघणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया.
धर्मीबाई या अनेक वर्षांपासून कैऱ्या तोडून आणतात आणि आमसूल बनवतात. यावर्षी अवकाळी पावसामुळे कैऱ्या पडून गेल्या आणि कैऱ्यांचे नुकसान झाले असे धर्मीबाई सांगत आहे.
हे जे आंबासिरे तुम कोते हैं, कोयो दे कोते हैं?
आमु खूब बोर हेउये जास्ती वेगे आंबा सिरेस कोते हम इपरे हाने होते तो ओजे।
आणि अशी आंबासिरा व्यतिरिक्त बिहिरो की धंदो कोत नाही?
किन्ने आमु खेती व्यवसाय कोतले बिहरो किन्ना कोते।
ताहले तुम हो या जो आंबासिरे कोते है ते फायदो तुक ना?
फायदो है पने जरा की पाइने पड़ी दे है ना तहा कमी कमी जाई बारो खेकरी टक है की को है तेहला में है कमी फायदो है। काले सिरे कोई देते हैं आंबा पाई तहा जरा कमी।
तुमा केते साडे होय आंबा?
आमा साडे होय 10
10 लगे।
आणि हाने हाने जी जाके होय कोने हाने तहरे।
आणि तुम्हा म्हणजे आखा साडो मिलित को ते जे वर्षा उत्पन्न होय के तो होतो ये?
एलोच 20-25 है।
20-25 हजार आहे।
20-25 हजार। जाखो ताहरो ना जे पने तो नहीं है। आखो हाट बीते <laughs> आमु लेते हैं काइन कोते तो बादो मिलित ना 20-25 हजार तहरे आमु वरी हम मिलता है आंबा उत्पन्न खेतो ताहरो खालो पुरतोज मिले है पने आमु काम वाले माहे भी कमी ताहरो काम भी जा खना को तो ताहरो त्याजवा हमु रोते में।
हाँ।
रामसिंग वसावे यांचं 2011-12मध्ये M.Ed. Complete झालं, पण भरती झाली नसल्याकारणाने ते गेल्या 10 वर्षांपासून आदिवासी शेतकऱ्यांकडून आमसूल विकत घेतात आणि तो मुलगीच्या मोठ्या व्यापाऱ्याकडे पोहोचवण्याचं काम करत असतात.
ताई, हा व्यवसाय आम्ही गेल्या 10-15 वर्षापासून इथं याच जागेवरती याच गावामध्ये हा व्यवसाय आम्ही करतो आणि इथं माल घेतल्यानंतर आम्ही परत मोलगीच्या मोठ्या सेटकडे आम्ही विकायला जातो. इथं शेतकऱ्याकडून आम्ही घेतो, आपल्या आदिवासी शेतकऱ्या बांधवाकडून हा माल आम्ही घेतो. इथं 5 रुपये, 3 रुपये, 2 रुपये कमी दराने घेतो. परत 2 रुपये, 3 रुपये, 5 रुपये दराने आम्ही त्या सेटला विकायला जातो बाजारात, मोलगी बाजारात. याच्यामध्ये जवळपास आम्हाला 300 रुपये रोज भेटतो, कधी कधी 500 भेटतो, कधी कधी 450 भेटतो, कधी भेटत नाही. पण आमचा व्यवसाय चालू आहे म्हणून आम्ही चालवतो. सध्या तर मार्केटमध्ये एक नंबरचा मालाला व्यापारीने, मोलगीच्या व्यापाऱ्यांनी 250चा भाव दिलेला आहे आणि 2 नंबर मालाला 200, 230, त्याच्यानंतर 3 नंबर जो माल आहे याला 100 रुपये, 120 रुपये या दराप्रमाणे व्यापाराचा भाव मार्केटमध्ये या मालाचा भाव चालू आहे. नोकरी नसल्यामुळे आम्हाला कुठेतरी बाजारात लारी लावून व्यवसाय करावा लागतो किंवा आता सीझनेबल व्यवसाय म्हटल्यानंतर हा आमसूलचा व्यवसाय आपल्या आदिवासी परिसरामध्ये, तर हा व्यवसाय आम्ही दरवर्षी करतो. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 6 ते 7 दिवस पावसाचे वातावरण आपल्याकडे राहिलेलं आहे. त्याच्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. वादळी वाऱ्यामुळे आमसूलचा मोठ्या प्रमाणावर म्हणजे कमीत कमी 70% माल हा असाच नुकसान झालेला आहे आणि नुकसान झालेल्या मालाची किंमत सरासरीपेक्षा म्हणजे फक्त 100 रुपये हा दर या आमसूल शेतकऱ्याला इथं भेटत आहे.
सातपुड्यातील आदिवासी मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय करत असले तरी आमसूल व्यवसायाला प्रोत्साहन मिळावे असे कुठलेच पाऊल शासनाकडून अजूनही उचलण्यात आलेले नाही. त्यामुळे आदिवासी व्यावसायिक उदासीन आहेत. आमसूल व्यवसाय वाढवण्यासाठी चांगल्या प्रतीच्या आंब्यांची लागवड व आमसूल प्रक्रिया केंद्र सुरू करण्याचे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना दिले होते, परंतु आजपर्यंत शासनाने याबाबत कुठलेही पाऊल उचलले नाही असे कैलास वसावे सांगतात.
सातपुड्याच्या अर्थकारणाशी निगडीत आणि आदिवासींना मोठा रोजगार मिळवून देणारा आमसूल हा जो प्रक्रिया उद्योग आहे, याच्यात आदिवासी पारंपरिक पद्धतीनं आमसूल करत असले तरी याला शासनानं चांगलं प्रोत्साहन देण्याची गरज आहे असं तरी मला वाटते. आदिवासी आपल्या साधारणतः मे आणि जूनच्या पहिल्या आठवड्याभरात पाऊस येण्यापूर्वी आमसूल हे ज्या कच्च्या कैऱ्या आहेत ह्या तोडून त्याला घराच्या टपावर किंवा कुडाच्या याच्यावर सुकवून तो बाजारपेठपर्यंत नेणं आणि त्या अनुषंगानं मग किलोच्या भावानं विकला जाणारा हा आमसूल आहे. याला चांगला दर मिळाला तर आदिवासी स्वयंपूर्ण होऊ शकतो.
हा एक विषय आहे. दुसरी गोष्ट की याच्यात ज्या पद्धतीनं विदर्भ आणि इतर ठिकाणी आदिवासींच्या जो काही भात आहे तो भात खरेदी केंद्र ज्या पद्धतीनं चालू करतात, बेहडा उद्योग आहे त्याला प्रोत्साहन देते, त्या पद्धतीनं जर आमसूलवर प्रक्रिया उद्योग झाला तर आदिवासींना चांगला रोजगार जो आहे तो स्थानिक लेवलला उपलब्ध होऊ शकतो आणि त्यामुळं आदिवासींचं रोजगारासाठी होणारं स्थलांतर थांबू शकते. परंतु गेल्या अनेक वर्षापासून या सातपुड्यात राहत असताना मला असं अनुभवास येते की हा फक्त राजकारणाचा किंवा आम्ही आदिवासींना उद्योग उभारून देऊ किंवा आदिवासींच्या प्रक्रिया ज्या उद्योग आहे, रानमेवा असेल किंवा इतर फळं आहेत त्यांना चांगला रोजगार मिळवून देऊ एवढ्या बाता केल्या जातात, परंतु सरकार जे आहे ते या ठिकाणी काम करत नाही असं मला दिसून येते. दुसरी गोष्ट की शबरी महामंडळ असेल किंवा इतर जे काही आदिवासी विकास विभाग चालवते त्याच्या अनुषंगानंही महिला बचत गट असतील किंवा इथल्या पुरुषांना या अनुषंगानं जे काही आवश्यक स्किल आदिवासींकडे आहे तर त्या सुकवण्यासाठीची जी काही प्रक्रिया आहे त्याच्यातही शासन या ठिकाणी चांगला सहभाग नोंदवू शकते असं मला वाटते.
आदिवासी असतील, त्यांचे प्रश्न असतील, अशा गोष्टींकडे शासन सुरुवातीपासूनच दुर्लक्ष करत आलेलं आहे. पण या मोलगी भागात आदिवासी शेतकरी आमसूल व्यवसायाद्वारे स्वतःची एक ओळख निर्माण करू पाहतात. शासनाने यामध्ये त्यांना मदत केली तर नक्कीच या भागातील आदिवासींचा आमसूल देशभरात पोहोचेल. बाई माणूससाठी Sumitra Vasave, Nandurbar.